नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, 3 डिसेंबर 2025, वार बुधवार. आवक झालेली मित्रांनो 150 ते 175 साधनं. आता वाजले तर 11. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. 1071. ट्रॅक्टर मारला माले 45-60 प्लस बघू शकता, 1071 रुपये. दादा, आपले का भाव गेले? 450 रुपये. बिस्किट कलर, 450, 45-55 प्लस. दादा, आपले किती गेले? ट्रॅक्टरमधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, 45-65 प्लस आहे, 1000 रुपये. कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल बघू शकता, 45-60 प्लस आहे. दादा, किती गेले कांदे? हां, 1100 रुपये. कुठला दादा कांदा? मालगावचे का? नाव काय म्हटले? शिनगरे. 1100 रुपये. बियाणं कोणतं होतं? हां? घरगुतीचे का? ठीक आहे. भाऊ पट्टे द्या ना. 1100 रुपये. अजून किती राहिल माल? हां, एक ट्रिप आहे का? ओके. 1116 रुपये. मीडियम साईज. काय भाव झाले? काय भाव झाला? 850 रुपये. 850 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, 45-60 प्लस, बिस्किट कलर, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, किती गेले हो कांदे? 546 रुपये. 546 रुपये. माल ट्रॅक्टरमधला बघू शकता, 45-55 प्लस आहे. किती गेलो हो दादा? 885 रुपये. ठीक आहे, 885 रुपये. बघू शकता क्वालिटी. ट्रॅक्टरमधला माल आहे, बिस्किट कलर, 45-60 प्लस आहे. हे का भाव गेल दादा? कुठे गेल दादा? ओ माऊली, कांदे किती गेले आपले?
आपले गेले 401 रुपये.
401 रुपये. ठीक. कलरमध्ये छोटा हत्ती मधला माल बघू शकता, 45-65 प्लस आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, किती गेले हो? 1030 रुपये. ठीक आहे, 1030 रुपये. ॲव्हरेज माल आहे ट्रॅक्टर मधला, बघू शकता क्वालिटी, 45-60 प्लस. माऊली, भाव काय गेले कांदे आपले?
875 रुपये गेले दादा.
875 रुपये गेले. ठीक आहे, 875. कांदा आहे 45-55 प्लस, बघू शकता क्वालिटी मालाची.
ट्रॅक्टरमधला माल आहे. किती गेले हे? 790 रुपये. ठीक आहे, 790 रुपये.
400 रुपये.
400 रुपये, 400 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये 45-60 प्लस. बघू शकता क्वालिटी मालाची. दादा, भाव काय गेले हो दादा? किती गेले? 1025 रुपये. बियाणं कोणतं होतं? अक्षयचं आहे का? 1025 रुपये. भावपट्टी द्या ना. अजून माल किती राहिला? 3 एक किलो शिल्लक आहे. ठीक आहे, 1025 रुपये.